पाटण सातारा. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या हस्ते केंद्र पुरस्कृत अमृत 2.0 नळ पाणीपुरवठा योजनेचे भूमिपूजन झाले. या पाणीपुरवठा योजनेची मूळ किंमत 16,25,56,000 रुपये असून या योजनेतून 135 लिटर दरडोई पाणी पुरवठा केला जाणार आहे, ज्यामध्ये 38.964 किमी लांबीच्या जलवाहिन्यांचा समावेश आहे. 4442 घरगुती नळ जोडण्या दिल्या जाणार आहेत. या योजनेमुळे पाटण शहरवासियांना मुबलक आणि शुद्ध पाणी उपलब्ध होणार आहे. यावेळी मल्हारपेठ येथे लोकनेते बाळासाहेब देसाई ग्राम सचिवालयाच्या नूतनीकरण इमारतीचे लोकार्पण देखील मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष महेश शिंदे उपस्थित होते.